माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. महागणेश पंचरत्न स्तोत्र अर्थासहित. मुदाकरान्तमोदकं सदा विभूतिसाधकं कलाधरावसन्तकं विलासिलोकरक्षकम् अनाककैकनायकं विनाशिते बदैककं नताशुभाशुभाषकं नमामि त्वं विनायकम्. ज्याने आपल्या हातामध्ये आनंदाने मोदक धारण केला आहे, जो आपल्या भक्तांना मोक्षाचे साधन होतो, ज्याच्या मस्तकावर चंद्राची कोर शोभत आहे, भक्तांच्या विलासात रमलेल्या लोकांची किंवा विलासी म्हणजे काम्य कर्मामध्ये प्रवृत्त झालेल्या भक्तांचे जो रक्षण करतो, जो अनाथांचा एकमेव नाथ आहे, ज्याने सिंदूर दैत्याचा नाश केला आणि आपल्या चरणी नतमस्तक झालेल्या जीवांचे अशुभ पाप सत्वर नाहीसे करतो, त्या विनायकाला मी नमस्कार करतो. न तेतरान्तभीकरं नवोदितार्कभास्वरं न मासुरारिनिर्जरं न तादिकापदुर्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरंतरम. गर्वाने उद्धट झालेल्या लोकांना जो अत्यंत तेजस्वी आहे, नम्र झालेल्या भक्तांना अनेक संकटांमधून मुक्त करतो, ज्याला सुरेश्वर, निधीश्वर, गणेश्वर, गजेश्वर आणि महेश्वर असेही म्हणतात, त्या अत्यंत श्रेष्ठ असलेल्या गणपतीचा मी निरंतर आश्रय घेत आहे. समस्तलोकशंकरं निरस्तदैत्यकुंजरं दरेतरोदरं वरं वरेकवक्रभक्षरा कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नमस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम्. जो सर्व जीवांचे कल्याण करतो, ज्याने हत्तीसारख्या प्रचंड असुरांचा नाश केला, ज्याचे उदर विशाल आहे, मुख हत्तीसारखे भव्य आहे, जो स्वरूपात अक्षर ब्रह्म स्वरूप ओंकार स्वरूप आहे, जो कृपाळू, क्षमाशील, आनंददाता, यशदाता आहे, जो नमस्कार करण्याचे मन अत्यंत शुद्ध गुणसंपन्न करतो, त्या अत्यंत तेजस्वी गजाननाला मी नमस्कार करतो.
अकिंचनार्तिमर्जनं चिरन्तनोतिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्मणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं. जो दरिद्री भक्तांचे दुःखहरण करतो, वेदांनी ज्याचे स्वरतर यथार्थपणे जो दरि यथार्थपणे प्रतिपात केलेले आहे, जो शंकराचा सर्वमान्य प्रथम सुपुत्र आहे, जो दैत्यांचे गर्वहरण करतो, जो प्रपंचाचा संहारांचा विध्वंस करणाऱ्या महाभयंकर शत्रू आहे, जो अगस्त्यादी देवतांचे भूषण आहे, गंडस्थलामधून कपोलभागी स्रवणाऱ्या दानोत्कराला आपल्या सोंडेने जो वारंवार पुसतो, अशा नित्य नूतन दिसणाऱ्या सनातन अनादी गणरायाला मी भक्तिभावाने वसतो. नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तरीमनन्तरान्तकुन्तमा नदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेदन्तमेव त्वं विचिन्तयामि संतना. ज्यांची दंतकांती अत्यंत सुंदर आहे, महाकाळ असणाऱ्या शंकराचा जो पुत्र आहे, ज्याचे स्वरूप अचिंत्य अनंत आहे, जो विघ्नहर्ता आहे, जो योगी जनांच्या हृदयामध्ये नित्य निरंतर निवास करतो, त्या एकदंताचे मी अखंड चिंतन करतो. महागणेश पंचरत्नमादरेण ज्योतियं प्रजापती प्रभातकं हृदि स्मरन् गणेश्वरम् आरोगदाम दोषतां सुसाहिता सुपुत्रतां समाहिता युधिष्ठिरं मूर्तियुपैति सोचिरात. जो पहाटेच्या वेळी हृदयामध्ये गणेशाचे स्मरण करून रोज अत्यंत आदराने महागणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करेल, त्याला उत्तम आरोग्य प्राप्त होईल, त्याचे सर्व दोष नाहीसे होतील, त्याला उत्तम मित्र आणि उत्तम पुत्र पौत्रादी प्राप्त होतील, त्याला समाधानकारक आयुष्य आणि अष्टविध ऐश्वर्याची प्राप्ती होईल. असे हे गणेश पंचरत्न स्तोत्र समाप्त. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडल्यास सबस्क्राईब, शेअर, लाईक जरूर करा.